मराठवाड्यातील निजामकालीन रेकॉर्डमध्ये गाव नमुना क्रमांक 14 व 33मध्ये औजन व ऐजन हा शब्द कुणबी असल्याचं नमूद केलं आहे. बीड जिल्ह्यातील मौजे देवगाव तालुका वडवणी, मौजे बेलगाव व मौजे किन्ही तालुका आष्टी या गावच्या महसूल अभिलेखात नमुना क्रमांक 14 व 33चे अभिलेख लिप्यंतरासाठी आले असताना त्यामध्ये देवनागरीतील कुणबी या शब्दाला मोडी लिपीमध्ये औजन व ऐजन हे शब्द आढळून आले आहेत. हे दोन्ही शब्द मूळ उर्दू भाषेतील ऐजन या शब्दाचे अपभ्रंशित रूप म्हणजे औजन व एजन हे शब्द आहेत. त्यांचा देवनागरीत अर्थ सदर, सदरहून किंवा वरीलप्रमाणे असा आहे. जात या रकान्यात कुणबी लिहिले असेल व कुणबीच्या खाली औजन किंवा एजन असं लिहिलं असेल तर त्याचा अर्थ वरीलप्रमाणे कुणबी नोंद गृहीत धरण्यात यावी असा होतो. निजामशाही 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा मुक्त झाला, परंतु निजामकालीन अभिलेखात अनेक प्रकारच्या नोंदींमध्ये मोडी, पारसी, उर्दू, तुर्की शब्दांचा समावेश आहे. अशा नोंदी मराठवाड्यात बऱ्याच तालुक्यात आढळून आल्या आहेत. वरील शब्दांचा पुरावा खालील शब्दकोशावर आधारित आहे. नंबर 1, ऐतिहासिक शब्दकोश, महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ, मुंबई, खंड पहिला, पान क्रमांक 499 वर ऐजन म्हणजेच सदर. 2, ऐतिहासिक शब्दकोश, डायमंड पब्लिकेशन, पान क्रमांक 80 वर एजन सदर असा अर्थ दिलेला आहे. 3, उर्दू मराठी शब्दकोश, महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ, मुंबई, पान क्रमांक 55, एजन वरीलप्रमाणे तसेच असा अर्थ दिलेला आहे. नंबर 4, व्यवहारिक उर्दू हिंदी शब्दकोश, डॉक्टर सय्यद असद अली, पान क्रमांक 49, ऐजन याचाच अर्थ जैसा पहले या ऊपर या वैसा ही वही असा अर्थ दिलेला आहे. नंबर 5, हिंदी शब्दकोश, ऐजन अव्यय अ म्हणजेच ऐजन तथा तदेव वही विशेष सारणी असा अर्थ मोडी लिपीतील औजन ऐजन या शब्दाचे अर्थ शिंदे समितीतील नियुक्त व महाराष्ट्र शासन प्रमाणित वकील मिलिंद कांबळे, राधानगरी, सौ कांचन कोठावळे, पुणे, तसेच प्राध्यापक मधुकर दहातोंडे, बीड व रामेश्वर लावंड, पनवेल यांना आढळून आले आहेत. त्यामुळे औजन व ऐजन मोडी लिपीतील शब्दाचा अर्थ कुणबी असा ग्राह्य धरण्याची शिफारस आम्ही शिंदे समिती व शासनास करीत आहोत. आम्ही चौघा जणांनी शोध घेऊन चर्चा करून औजन म्हणजे ऐजन सप्रमाण दाखविले आहे. तरीही प्रशासनानं याकडे लक्ष देऊन नोंदींचे पुन्हा अभिमत घेऊन ह्याची दखल घ्यावी.